नांदेडच्या नायगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. यावेळी अन्नतंत्र महाविद्यालय आणि कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा ढोल ताशा पथकाने जयघोष करत शिवजयंती साजरी केली. या कार्यक्रमाला खासदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते, तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी होते.
छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा आहे. मी माझ्या नांदेड लोका लोकसभा क्षेत्राअंतर्गत सर्व नागरिकांना सर्वप्रथम शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देतो आणि आज शिवजन्मोत्सव सोहळा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण भारतात आणि सातासमुद्रापारही या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हर्षोल्लासामध्ये साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये रयतेची सेवा केली होती, स्वराज्य निर्माण केलं होतं, सर्व समाजाला सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्य निर्मिती केली होती. आज परत एकदा सर्व जनतेस मी छत्रपती शिवाजी महाराजचा जन्म.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.